ऍक्सेप्ट करायला पाहिजे, कारण काय चेंगराचेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला? माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे, कुठलेच व्यवहार, कुठलेच अं, जे काही सण असतील काय ते माणसांच्यासाठी असले पाहिजेत ना, माणसं मरण्यासाठी असतंच कामा नये. एवढी सापी सोपी साधी गोष्ट आहे ना.
प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता इथे साधूंचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधीच म्हणजे बारा वर्षानंतर जी झाडं या ठिकाणी उगवली आहेत त्यातली जी मध्ये येत आहेत ती आम्ही तोडू आणि जो लेआउट आहे तो तोच कायम राहणार आहे आखाड्यांसाठी.
नाही नाही, ते बारा पूर्वीचे नियम करता का नाही? मुळात एवढी झाडं सावली देतात, या सावलीत उभं राहिले, त्याच्यात जातीभेद धर्म बिर्म काय आणू नका. झाडं न तोडता जागा तिथं बांधल्याने काय फरक पडणार आहे? काय फरक काय पडणार आहे? पण ही झाडं देणारी ही सावली देतात, फळं देतात, ऑक्सिजन देतात, ह्याच्यावर पशु पक्षी राहतात, किडामुंगी राहतात, फुलपाखरं राहतात, यांच्या जीवनाचा विचार नको करायला. त्यामुळे ही साधी गोष्ट आहे, झाड कुठंच तुटता कामा नये.
आपली नंतरची भूमिका काय राहणार आहे?
राज्यामध्ये
आज आपण नाशिकमध्ये आलेला आहात, प्रशासनाची भेट घेणार आहे किंवा अ, समजा जर प्रशासनाने आपलं म्हणणं ऐकलंच नाही तर आपली भूमिका काय राहणार आहे?
ऐकणं बिकण्याचा मुद्दाच नाही हो. नाशिककर जिवंत आहेत, सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा, तुम्ही इथं या, तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आलोय. पर्यावरण प्रेमींच्या अं, मागणीसाठी मला मला त्यांनी सांगितलं असं असं आहे, तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही, एवढीच आपली भूमिका आहे.
गिरीश महाजन.
म्हणाल मग तेलुगू म्हणाल मग तामिळ, मी बारा भाषेत काम केलं, त्यामुळे कुठल्या भाषेत बोललो नाही. माझे विचार सगळे मराठीत व्यक्त केलेले आहेत, हे तुमच्या चॅनलवाल्यांना पोहोचवा अशी आमची इच्छा आहे. जो नाशिककर जो काम कर रहे हैं पेड़ के लिए, उनको सपोर्ट देने के लिए मैं आया हूँ. मैं मानता हूँ ज्ञानेश्वर महाराज, मैं मानता हूँ तुकाराम महाराज, मैं मानता हूँ शिवाजी महाराज, इन लोगों ने जो बताया है पेड़ के बारे में वही फॉलो करता हूँ. और वहाँ पेड़ हमारा माँ बाप है, हमारे माँ बाप के ऊपर अगर आप हल्ला करेंगे तो हम सहन नहीं करेंगे. हमको पेड़ बचाना है, हम पेड़ बचेंगे तो हम बचेंगे, इतना सिंपल हमारा कहना है.
सर, आप इसको लेकर सी एम से मुलाकात करने वाले हैं?
नहीं नहीं, अभी सी एम से और क्या मुलाकात करना है, इधर पेड़ नहीं काटने देंगे हम लोग, इतना ही काफी है ना, और क्या मुलाकात करेंगे. ये नासिकर जो कर रहे हैं ना, उनको कानून से जो काम कर रहे हैं उनको अपन सपोर्ट कर रहे हैं. अभी उसको टेक्निकल टीम में या फॉर्म भरना है, ये साइन करना है, वो करना है, इसी के लिए टाइम नहीं है, लेकिन जो अच्छा काम कर रहे हैं उनको हम लोग सपोर्ट कर रहे हैं, इतना पक्का है.
सर, गिरीश महाजन के लिए भी कहा है कि जो भी क्या करेंगे उससे पूरी जगह पे लागू करना बारी बारी सरकार क्या?
नहीं नहीं, जो खाली जगह है ना उधर साधुग्राम बनाएंगे तो ज्यादा अच्छा है, लोगों के लिए अच्छा है, पेड़ के लिए अच्छा है. इतना तो गिरीश महाजन समझेंगे ना, इतना तो समझना चाहिए ना. झूठ मत बोलो, लोगों को फंसाओ मत, हिडन एजेंडा मत रखो और शांति से अपना राज्य.
सर, लोगों को क्या आह्वान करना चाहेंगे?
लोगों को ये कहना चाहता हूँ कि इधर एक ही पेड़ नहीं कटने दो, और ऐसा कुछ होगा तो आप इधर आइए, हम लोग सब सब सपोर्ट करेंगे. अपन जान दे देंगे लेकिन पेड़ नहीं कटने देंगे.
Thank you.
आले आले धंदा पत्रकार बांधवांना जागा करून द्या. मध्यभागीच्या बसल्यात त्यांनी उजवीकडे डावीकडे सरकून जा. ठीक आहे. तर आता सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्र.